कल्पना करा, तुम्ही अंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये गेला आणि अचानक तुमच्यासमोर पस्तीस साप आले तर, बापरे, कल्पना करूनही अंगावर काटा येतो आहे. तुम्हाला वाटेल हे फक्त चित्रपटांतच घडते, पण आसाममधील रहिवाशांबरोबर हे प्रत्यक्षात घडले आहे. नागाव जिल्ह्यातील एका घरात पस्तीस हून अधिक साप आढळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हिडिओ पाहून लोकांना धक्का बसला आहे. एएनआयवर या वृत्तसंस्थेने शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये एका मोठ्या खडकाच्या फटीमधून अनेक साप बाहेर पडताना दिसत आहेत. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रहिवासी सापांना मोठ्या टाकीत गोळा केल्याचे दिसत आहे. आसाममधील नागाव जिल्ह्यातील कालियाबोर भागात एका घरात सुमारे पस्तीस जिवंत साप आढळल्याने नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. प्राणीप्रेमी संजीव डेका यांनी हे साप पकडले आहेत. एएनआयशी बोलताना संजीव डेका म्हणाले, घर मालकाने मला सापांच्या उपस्थितीची माहिती दिली आणि मी घटनास्थळी पोहोचलो. त्या ठिकाणी बरेच साप रेंगाळत असल्याचे मला आढळले. मी घराच्या नवीन बांधलेल्या शौचालयात सुमारे पस्तीस जिवंत साप वळवळताना पाहिले. ते साप मी पकडले आणि नंतर मी ते जोसागर दलानी परिसरात सापांना सोडले. वृत्तानुसार डेका यांनी यापूर्वी कालियाबोर येथील चहाच्या मळ्यातून पंचावन्न किलोपेक्षा जास्त वजनाच्या चौदा फूट लांब बर्मी अजगराची सुटका केली होती.